जानेफळ ते ममुराबाद वाडी या रस्त्यावरील धान नदीवरील अर्धा पूल सलग पाचव्या वर्षीही वाहून गेल्याने या गावाचा इतर गावाशी संपर्क तुटल्याने शेतकरी, व्यापारी तसेच शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय.
मागील सहा ते सात वर्षांपासून या नदीवरील पुलाची फक्त डागडुजी केली जात असल्याने या भागातील नागरिकांना वारंवार या समस्येस तोंड द्यावे लागत आहे. रस्त्यावरील जानेफळ ते ममुराबाद वाडी या रस्त्यावरील धान नदीवरील पुलाची दुरुस्ती ही नेहमीच थातुरमातुर केली जाते. पावसाळा संपला की पुन्हा ही समस्या नजरेआड होते. मात्र पहिला पाऊस होताच आलेल्या पहिल्या पुरात या नदीवरील पुलाचा काही भाग वाहून जातो. यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. या नदीच्या पुलावरून शिरोडी, ममुराबाद वाडी, जानेफळ, येसगाव नंबर तीन आणि इतर गावातील नागरिकांच्या येण्या जाण्याचा प्रश्न बिकट बनला असून शेतकऱ्यांना आपली शेती, साहित्य, दूध, भाजीपाला ने आण करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. मागील वर्षी या पुलावरून दोन तरुण वाहून गेल्याचा प्रकार घडला होता. मात्र तरीही हा पूल दुरुस्त करण्यात आला नाही. तर या वर्षीच्या पहिल्याच पुरात या पुलाचा अर्धा भाग वाहून गेल्याने दळणवळणाची सुविधा ठप्प बनली आहे. हा पूल त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी येथील जनार्दन वेताळ, शेख अफसर, अफजल पटेल, कृष्णा गावंडे, सतेजराव खिल्लारे, दाऊद पटेल यांनी केली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.